Hello everyone, good morning and welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, एक नवीन असा पदार्थ जो आपण नाश्त्यासाठी सकाळच्या, त्याच्यानंतर दुपारच्या जेवणासाठी, इव्हिनिंग स्नॅक्ससाठी आणि आपण रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा खाऊ शकतो. आणि इतका पौष्टिक तो पदार्थ आहे ज्याच्यामध्ये सगळे घटक एकाच पदार्थामध्ये तुम्हाला मिळून जातात. तर हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि ती रेसिपी तुम्हाला कळेल. आपण रेसिपीला स्टार्ट करणार आहोत. तर आज मी बनवणार आहे पौष्टिक अशा थालीपीठाची भाजणी. तर सर्वप्रथम आपण एका वाटीचं माप घ्यायचं आहे आणि त्यानुसार सगळी कडधान्य, त्याच्यानंतर ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, नाचणी, पोहे असे आपण वेगवेगळे जे पदार्थ आहेत ते आपण भाजून घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम मी आता ज्वारी घेतलेली आहे आणि ती ज्वारी एक वाटीभर घेतलेली आहे, तर ती पहिले आपण भाजून घेऊया. पहिले आपल्याला गॅस जो आहे तो फास्ट करून घ्यायचा आहे. कढई थोडीशी तापली की त्याच्यानंतर गॅस बारीक करायचा आणि मग ती ज्वारी टाकायची आणि व्यवस्थित भाजून घ्यायची. एक ज्वारी जी आहे ती भाजताना आपल्याला करपवायची नाही आहे, तर गॅसचा जो अंदाज आहे तो व्यवस्थित घेऊनच आपल्याला सगळी कडधान्य जी आहेत ती भाजून घ्यायची आहे. तर आता आपली ज्वारी जी आहे ती पूर्णपणे भाजून झालेली आहे. मी एकदम ती ज्वारी जी आहे ती जास्त जाळलेली नाहीये, करपवलेली नाहीये, थोडं मीडियमच त्याला भाजून घ्यायचं आहे आणि मग ते एका परातीत काढून घ्यायचं. तर आता आपल्याला ज्वारीप्रमाणे एक वाटी जी बाजरी आहे ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. गॅस पहिले मी फास्ट करते आणि थोडी कढई तापत आली की मग गॅस आपल्याला पुन्हा बारीक करायचा आहे. ती पण व्यवस्थित भाजून घ्यायची, कुठलाही पदार्थ आपल्याला करपवायचा नाही अजिबात. तर आता माझी बाजरी जी आहे ती पण व्यवस्थित भाजून घेत झालेली आहे, तर ती पण मी कड एका परातीत काढून घेते. आणि हे परातीत आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातली जी वाफ आहे ती निघून जाईल. आता पुन्हा एक वाटी नाचणी जी आहे ती आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. नाचणी आता व्यवस्थित भाजून झालेली आहे, तर ती आता पुन्हा मी परातीत काढून घेते.
मूग डाळ पण आता पटकन आपण भाजून घेऊया. डाळ मस्त भाजून झा-, झालेली आहे, ती पण आता होती. मूग डाळीप्रमाणेच आता आपल्याला तूर डाळ पण भाजून घ्यायची आहे. मसूर डाळ पण आपल्याला सेम पद्धतीने भाजून घ्यायची आहे. कुठल्याही डाळी आपल्याला एकदम, अ, जास्त करपवून किंवा एकदम जास्त भाजून नाही घ्यायच्यात. मंद गॅसवर आपल्याला त्या थोड्या प्रमाणातच भाजायच्या आहेत. उडीद डाळ पण आपण सेम पद्धतीने भाजून घेऊया. एक वाटी सोयाबीन पण आपण आता भाजून घेऊया. मसूर भाजून घेऊया, टाकून घ्यायचे आहेत. राजमा पण आपण त्याच्यात भाजून घेऊया. एक वाटी मटकी आहे ती पण त्याच्यामध्ये आपण भाजून घेऊया. चवळी मटकी पण आता ह्याच्यात भाजून घेऊया. ते पण आता भाजून घेऊया. कडधान्य अवेलेबल असतील ती सगळी कडधान्य अर्धी वाटी किंवा एक वाटी ह्या हिशोबात आपण मंद आचेवर भाजून घ्यायची आहेत, करपवायची नाही. आता मस्तपैकी सगळी कडधान्य आहेत ती खमंग भाजून झालेली आहेत. तर आता आपण ती पुन्हा परातीत ओतून घेऊया. कडधान्य सगळी परातीत ओतल्यानंतर आपल्याला चमच्याने ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत आणि त्यातली जी वाफ आहे ती सगळी गेली पाहिजे. एक वाटी साबुदाणा आहे तो पण आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. साबुदाणे पण आता भाजलेले आपण परातीत काढून घेऊया. एक वाटी तांदूळ पण घ्यायचा आहे, तो पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. दोन चमचे बडीशोप घेतलेली आहे, ती पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. ऑलरेडी आपली कढई जी आहे ती गरम झालेली आहे, त्याच्यामुळे बडीशेप आपल्याला एकदम जास्त भाजायची नाहीये.
आता मी एका वाटीत थोडेसे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत, ते पण आपण भाजून घ्यायचे आहेत. खडे मसाले हे आपण चवीसाठी टाकत असतो, म्हणजे एक विशिष्ट सुगंध थालीपीठाच्या भाजणीला येतो आणि चवीला पण छान लागतो. तर आता आपले जे सगळे कडधान्य, त्याच्यानंतर खडे मसाले, सगळ्या डाळी, सोयाबीन, तांदूळ, ज्वारी, बाजरी वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. तर हे परातीत सगळं काढून घ्यायचं, त्यातली हवा सगळी जाऊ द्यायची आणि त्याच्यानंतर पूर्ण थंड झालं म्हणजे आता जर सकाळी जर मी ही भाजणी केली असेल तर तुम्ही रात्री ही दळायला देऊ शकता आणि एकदम बारीक असं पीठ दळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली खमंग थालीपीठाची भाजणी ही तयार झालेली आहे. तर आता मस्तपैकी आपली थालीपीठाची भाजणी जी आहे ती तयार झालेली आहे. पौष्टिक अशी थालीपीठाची भाजणी आपण म्हणू शकतो, जी आपण सकाळी नाश्त्याला, त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाला, आपण जर ऑफिसमध्ये जात असू तर आपण डब्यालासुद्धा थालीपीठं नेऊ शकतो. त्याच्यानंतर रात्रीच्या जेवणाला आपण ते खाऊ शकतो. थालीपीठ हे आपण दह्यासोबत नाहीतर सॉससोबतसुद्धा खाऊ शकतो. तर ही जी भाजणी आहे ती अशा प्रकारे आपण भाजणी रेडी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर ती एकदम बारीक दळून घ्यायची आहे. आजचा जो व्लॉग होता तो मी स्पेशली थालीपीठाची भाजणी जी आहे ती कशी करायची ह्याच्यासाठी केला होता. तर आपण तर आता सगळ्यांनी थालीपीठाच्या भाजणीची जी रेसिपी आहे ती आपण बघितलीच आहे. तर आता स सगळ्यांनी मस्तपैकी थालीपीठाच्या भाजणी अशी करून घ्या आणि त्याची जे थालीपीठं आहेत ती स्वादिष्ट आणि पौष्टिक थालीपीठं करून सगळ्यांनी ट्राय करा. मी जेव्हा स्वतः थालीपीठ बनवेन तेव्हा मी तुम्हाला थालीपीठ कसं बनवतात ह्याचासुद्धा एक वेगळा व्लॉग बनवून दाखवीन. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माझे व्लॉग्स बघत राहा. Stay tune. Bye bye.